17 संवर्ग पेसा भरती लवकरात लवकर व्हावी यासाठी 13 जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांचा तसेच महाराष्ट्रातील आदिवासी बांधव, महिला तसेच आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा Tapovan Panchavati Nimani bus stand, Panchavati Karanja, Malegaon stand, रविवार Karanja, MG road, CBS, Trimbak Naka तसेच आदिवासी विकास भवन असा काढण्यात आला.
अरे बघता काय, जागा हो, जागा हो, जागा हो, अरे जागा हो, जागा हो, आदिवासी राजा जागा हो. एक तीर एक कमान, अरे एक तीर एक, सारे आदिवासी एक. मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, गुलाब. अरे बघता काय, सामील व्हा. अरे बघता काय, सामील व्हा. अरे या उजव्या बाजूला उभ्या असलेल्या तमाम बांधवांना विनंती.
यावेळी 17 संवर्ग पेसा भरती लवकरात लवकर व्हावी अशा घोषणा देखील या मोर्चात देण्यात आल्या. जर या विद्यार्थी विद्यार्थिनींची 17 पेसा संवर्ग भरती प्रक्रिया राबवली नाही तर मुंबई नाका या ठिकाणी असलेला नॅशनल हायवे जोपर्यंत या विद्यार्थ्यांना कामावर रुजू करण्यात येत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन देखील आदिवासी बांधव यावेळी करणार असल्याची माहिती देण्यात आली.
नाशिक शहरामध्ये जो आज भव्य असा मोर्चा निघाला आहे, हा नाशिक 13 जिल्हे मिळून हा मोर्चा निघालेला आहे. खूप मोठ्या संख्येने आज समाज बांधव जमलेला आहे. औरंगाबाद नाका ते आदिवासी विकास भवन असा हा भव्य असा मोर्चा निमाणी तसंच जुने नाशिक असा पूर्ण हा मोर्चा जाणार आहे. आणि शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आम्ही एकंदरीत असे आमच्याकडे कंप्लेंट आलेले आहे की बहुतेक समाजाची आमच्या फसवणूक होती. आज पेसामध्ये वरती आमची फसवणूक झाली आहे. दुसरं, आमच्या आदिवासी समाजाच्या ज्या जागा जमिनी आहे त्याच्याही मोठमोठ्या बिल्डर लोकांनी आज त्यांची फसवणूक केली. याच पद्धतीने आम्ही एवढ्या 8 ते 15 दिवसात जमिनीविषयी बी आम्ही एक मोठा मोर्चा काढणार आहे आणि तो थेट जिल्हाधिकारीमधनं नेणार आहे. दुसरं, आज मोठ्या समाजाचा समाज जमला आहे. सरकारने याची दखल घेऊन लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला पेसा कायदा लागू करावा. लागू आहे पण जे 17 संवर्ग आहे जे आमचे तुम्ही बंद केलेले ते लवकरात लवकर उठवावे, नाही तर ह्या इलेक्शनमध्ये सरकारला एक समाजाचा एक मोठा निर्णय विरोधात जाईल, समाज आमचा पूर्ण विरोधात जाईल. याची सरकारने दखल घेऊन लवकरात लवकर ती योग्य ती कारवाई करावी.
शहरामध्ये सुद्धा जवळजवळ 2 ते 2.5 लाखापर्यंत आदिवासी बांधव नाशिक शहरात राहतो. तसेच आज नाशिक शहरामध्ये सुद्धा जे आज आदिवासी समाजावर अतिशय जे बिल्डर धार्जिने आज सरकार चालू आहे, आज आदिवासी बांधवांच्या जमिनी लुटल्या जात आहे आणि आम्ही या संदर्भात सुद्धा नक्कीच आम्ही कलेक्टर ऑफिसला मोठी कारवाई करण्यात येणार आहे, जेणेकरून जे आदिवासी समाजाला नक्कीच आज मोठ्या प्रमाणात आम्ही न्याय मिळवून देऊ असं सर्व आदिवासी बांधव आम्ही सर्व सोबत आहे.
नॉन आदिवासी जे ग्रामीणमध्ये जे नॉन आदिवासी राहत आहे, तिथे बी काही संख्येमध्ये 98% लोक राहते आहे आदिवासी. या ठिकाणी हा कायदा लागू झाला पाहिजे. बऱ्याच संख्येमध्ये नाशिकमध्ये 98% काही काही ठिकाणी, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आदिवासी जमिनींवर कब्जा केलेला आहे. याचा बी सरकारनी हे घ्यावं आणि दखल घ्यावं. आणि आता बी इडून पुढं हा मोर्चा एवढा मोठा निघाला आहे, याच्या पुढं खूप मोठा मोर्चा निघाल, याची दखल घ्यावं या सरकारनी, अशीच विनंती करतो.
या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष आदिवासी संघर्ष समिती विशाल माळेकर, माजी नगरसेवक सभापती योगेश भाऊ शेवरे, रमेश नलावडे, रवी तारडे, दिनेश घुटे, अनिल डगळे, सोमनाथ ठाणे, संतोष वार्डे, प्रकाश भोये, दिनेश वटाणे, मच्छिंद्र जनकर, महादू कांबळे, प्रवीण भोये, मनोज ब्राह्मणे, प्रकाश मार्ग, रंजन वाटाणे, बाळासाहेब लिलके, किरण लांडे, अंकुश भोये, रोहित कटाळे, अंकुश मिसाळ, नितीन राऊत, सचिन नवसे, राजू यादव, धनु लचके, गोकुळ डंबाळे, मच्छिंद्र पवार, गणेश वाटणे, जगन भोसले, राजू जोशी, अरुण वाडे, मधुकर माळेकर तसेच आदिवासी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.